नमस्कार दर्शक हो, आपण पाहत आहोत Vijay News. वैरागच्या आण्णा ग्रुपच्या वतीने चार दिवस शिवविचारांचा जागर. Vairag तालुका बार्शी येथील अण्णा ग्रुपच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्मोत्सव सोहळ्यानिमित्त एकोणीस ते बावीस फेब्रुवारी असा चार दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येणार असल्याचे अण्णा ग्रुपचे संस्थापक वैजनाथ अण्णा आदमाने, मेजर जगन्नाथ आदमाने यांनी दिली. बुधवारी एकोणीस फेब्रुवारी रात्री शिवपाळणा होणार असून पहाटे चार वाजता तुळजापूर ते Vairag येथून शिवज्योत आणणे, सकाळी दहा वाजता छत्रपती शिवप्रतिमेची स्थापना व पूजन व सायंकाळी सात वाजता ह भ प रामायणाचार्य राजन महाराज काशीद पिंपरीकर यांचे कीर्तन. गुरुवारी वीस फेब्रुवारी रोजी सकाळी दहा वाजता भव्य रक्तदान शिबिर सौजन्य भगवंत ब्लड बँक बार्शी, सायंकाळी सहा ते सात अण्णा ग्रुपच्या वतीने शिवभोजन महाप्रसाद, सायंकाळी आठ वाजता श्री प्रशांत महाराज कापसे व पंडित महाराज बारामतीकर यांचा भारुडाचा कार्यक्रम, तसेच शुक्रवारी एकवीस फेब्रुवारी रोजी सायंकाळी सहा ते दहा पर्यंत भव्य वक्तृत्व स्पर्धा लहान, मध्यम व मोठा गट अशा विभाजनात आणि शनिवारी बावीस फेब्रुवारी रोजी सायंकाळी सात वाजता भव्य असा खास महिलांसाठी होम मिनिस्टर खेळ पैठणीचा हा कार्यक्रम सुप्रसिद्ध निवेदिका अपर्णा दळवी यांच्या उपस्थितीत होणार आहे. तरी सर्व महिलांनी व शिवभक्तांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन वैजनाथ अण्णा आदमाने यांनी केले. यावेळी अण्णा ग्रुपचे शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. गेल्या सोळा वर्षांपासून अण्णा ग्रुप प्रतिष्ठान विविध कार्यात कार्यरत आहे. प्रतिष्ठानने जलसंधारणासाठी श्रमदान, रक्तदान, अन्नदान, कोरोनाग्रस्तांना आर्थिक व वस्तू स्वरूपी मदत, कोल्हापूर पूरग्रस्तांसाठी पन्नास हजाराची मदत, दिवाळीत गरीब अनाथ महिलांसाठी व कुटुंबांना एक महिन्याचा किराणा किट वाटप केले. प्रतिष्ठानने आजपर्यंत तेराशे सत्याहत्तर रक्त बॉटल संकलन केले आहे. त्या रक्त संकलनाच्या माध्यमातून पाचशे पन्नास गरजू पेशंटला फ्रीमध्ये रक्त बॉटल देण्यात आले. अशी अनेक कामे प्रतिष्ठानने केली आहेत. ही कामे मिळालेल्या देणगी तसेच सदस्यांच्या संकलित निधीतून या कार्यासाठी खर्च केला जातो. या सामाजिक कार्यामुळे ग्रुपला विविध संघटनांकडून पुरस्कार मिळाले आहेत.